चाललाय.
तुला काय करायचं?
ती रात्री आणलेलं हे हाय ते खायच नाही. रात्री कधी आला? रात्री 11-12 वाजता आला. हा.
मी कधी काय ना, माझं घेणं देणं तुला काय? हा, मला ध्यान होईल तेव्हा लेकराचं मी घरी येईन. लेकरं आता शाळेत सोडली, लेकरं गेली, आता मी चाललो.
कुठं चाललाय तुम्ही सांगा.
माझ्या मनाचं काम.
हा?
लांब उभा राहा आणि बोल, ऐका येतंय.
मला पैसे द्या आणि मग जाऊ कुठं जाय तिकडं.
तो मला दिलं होतं का? का तुझ्या बानं मला दिलं होतं?
लागायचंय तर मला बाकड जाऊ नका.
मग जा की बापा कुठे घे, तुझ्या भावा कुठे घे, मला कशाला सांगतेस?
आता कुठं चाललाय तुम्ही? गेलं की येत नाही, जाऊ नका कुठं.
माझ्या मनाचं काम, माझं पोटपाणी मला बघावं का न ग? हा, तुझ्या नादी लागून पाका आम्हाला इथं ढवळ आलंय.
मला 200 रुपये द्या, 200 रुपये द्या.
मागायची बारी आली, द्या बाबा म्हणून. माझ्यापाशी 10 रुपये नाही तर, आणि मला मागायचं बी नाही तर. तुझ्या तुझ्या बापाला फोन करायचा आणि पैसे घ्यायचं. बापा कोणी घे, आई कोणी घे, भावा कोणी घे, तुला कोणाकोणी पैसे घ्यायचे ते कोणी घे, मला फक्त मागायचं नाही.
का मागायच नाही तर?
अजिबात नाही.
का कुठं चाललाय तुम्ही? थांबा.
ए सर मागे ती फेक डबडं तिकडं पाण्या पिण्यात.
तुम्ही कुठं चाललाय?
उठलं की येतं घेऊन. आ, मी चाललोय बाहेर.
कुठं चाललाय तुम्ही? बाहेर म्हणजे?
मला भुका लागले, काय तर जाऊन खाऊन येतो की.
स्वयंपाक केलाय, जेवण करा.
टाक कुत्र्याला.
कुत्र्याचं नावचं ते त्याला टाकलंय की.
हा.
त्याला पण टाकतेच की.
तुझ्या हातचं खायचं बी नाही.
हा.
उगा लेकरामुळे घरी येतो नाही, घरी पण येणार नाही.
अहो ऐका, तसं पळू नका तसं.
हात लावू नको.
मी काय
अजिबात जवळ येऊ नको म्हणून तुला सांगितलंय.
म्हणते ते तर ऐकून तर घ्या.
काय तुझं ऐकायचं नाही, लांब न बोल, काय बोलायचं ते.
अहो मोकार काय म्हणलं ते तर ऐकून घ्या की.
काय म्हणला मग जाताना मला बोलला असता शाळेला सोडताना.
एवढं होऊन ना पोरगं म्हणतंय, मम्मी रात्री किती उशीर वाट बघत बसत होतं, गोळ्या मिळाल्या जीव्या. तुम्ही कुठं होता रात्री?
मी पोरांना सांगितलं होतं मटण देतानाच, मी जेव्हा येणार नाही आणि तुम्ही माझी वाट बघू नका.
मग तुम्हाला जेवायचं तर तुम्ही आणलं का घरात?
त्या पोरांना मागितलं होतं, त्यांना सांगितलं होतं तुमची तुम्ही हातानं करून खावा.
आ, त्याला खाऊ वाटेल का?
ते म्हणलं मला येत नाही, मग म्हणलं मला खायचं नाही, तुमची तुम्ही खावा.
त्याला खाऊ वाटेल का सांगा बरं तुम्ही?
खावा वाटू न वाटू, त्यानं मला घेणं देणं नाही.
आ,
पोरानं मागितलं होतं म्हणून दिलं.
नव्हय, लेकराला खाऊ वाटेल का तुम्ही असं केलं? आ, सांगाय मला.
हे बघ, उठलं की तुझा तमाशा ऐकाय मी रिकामा नाही. दररोज तुला बोलू बोलून मला आलाय वैताग. तुझ्या संग बोलायची इच्छा म्हणून काय उरली नाही.
मग कोणा संग बोलायची इच्छा उरली?
मला कोणासंगच बोलायचं नाही. आई ती दोन लेकरं शाळेत नेणार, आणणार, सोडणार, माझी मी कुठं बी राहीन, कुठं बी राहीन. माझा इच्छा पाचार करायची तुझी गरज काय देखील नाही.
नाही विचार केला तरी मनाने विचार येतो व डोक्यात.
कशाला मनाने विचार येतो?
मनाने येत असतो.
हा,
पण मी काय तुम्हाला केलंय? काय बोलली का काय म्हणली? आ,
काय बोलली का काय म्हणली म्हणजे?
काय म्हणली काय तुम्हाला मी?
का
म्हणली का काय?
काय म्हणायचं ठेवलंय तो?
काय म्हणायचं ठेवलंय म्हणजे?
हा, तो काय म्हणायचं ठेवलंय?
तुम्ही साहेबासारखं त्या खुर्चीवर बसून शिना मला बोलू नका. मी तुम्हाला
हे बघ, तो बोलायचं आणि शिल्लक बाकी काय मागं ठेवलं नाही. तू तसलं मला नेवाळ पण सांगू नको.
काय शिल्लक बाकी म्हणजे मी नेमकं काय केलंय तुम्हाला सांगा.
काय केलं त्या दिवशी बाप आल्यावर म्हणतो माझी गुरं आहे ती, लेकरं माझी आहे ती, मी घेऊन जाणार.
मग म्हणलं म्हणून त्यांनी मी गेली का?
हा रान कसं ऐकताय बघ तू.
मी गेली न, मी गेली का त्यांच्या संग?
हे तुझ्या आई बाबा आता माझ्या रानाची मालक व्हायला लागली आणि मला दम द्यायला लागली काय?
त्या रानाचा विषय घेऊ नका, मी त्यांच्या संग गेली का?
जा की मग, मी म्हणलं होतं कशा पायरी कमी गेलं, जाताना जायचं होतं ते संग तू पण.
नीट बोलावं माणसाला.
नेट मला तुला बी आणि तुझ्या बाला ना अख्ख्या घराण्याला कोणाला बोलायचं नाही. तुमच्या अंगात सगळ्यांच्या किती तेटा येतं का नाही तीच मला बघायचं आहे.
आमचं थेट बाहेर पडल्यावर तुम्हाला पुळती होईल थोडी होईल, एवढं ध्यानात ठेवा.
हा जावा बघा जावा.
काय पळू नका, तसं जाऊ नका, पुन्हा नादी लागू नका, घराचं वाग वाटोळं करू नका.
हे बघ माझं मी बघीन पुन्हा या नादी लागायचं कुठं राहायचं ते, तू मला शिकवू नको.
नाही मी कोणाला शिकवायची काय गरज आहे माझी तुम्हाला सांगण्याची आणि शिकवण्याची तर माझी काय गरज आहे?
हा
तुम्ही लय ऐकताय सांगून शिकवून शिना थोडंच. हा होय, माणसानं कुठं तर शांत राहावं, नीटनेटकं बोलावं.
काय कोणा संग माणसं संग माणूस शांत राहतं, जित्राबा संग राहत नसतं.
आम्ही जित्राप झालो आता.
हा आडामोठी माणसं आहे तुम्ही.
आम्ही जित्राप आडमुठी माणसं आजपर्यंत तुम्हाला दिसली नाही ते
लय दिवस झालं ओळखून सोडलंय, तरी पण लेकरांमुळे गोटत होतो. आता लेकरांचा विचार करणार नाही, बाद झाले.
का? आणि त्यांना कोण आहे ना विचार करून
टाकीन कुठं तर हॉस्टेलला त्यांना, बोर्डिंगला कुठं तर शाळेला, नको त्यांचं बॅग आलं तुम्हाला.
नीट नीट राहावं माणसानं, नीट
स्वतः किती नीट राहते ते दुसऱ्याला बोलते.
नीट नीट राहिलं तर माणूस अलीकडे म्हणत
स्वतः कुठं ते अपेक्षा करायची असते. आपण नीट राहिल्यावर जग नीट असतं, आपण नीट नसलं तर कोण नसतं.
आपुलकीनं बोललं तर अलीकडे ही म्हणते ती, आपुलकीनं नाही बोललं ना तसंच वाटणे जा म्हणत असते, वाटणे वाटाणे जा, हा वाटणे जा म्हणत असते ती.
मला कोणाला बोलवायची गरजच नाही. माझी मी वाटणी जाणार आहे, माझ्या कोणी येऊच नका आणि मला कोणाला बोलवायची पण गरज नाही.
म्हणून म्हणलं लवकर गरज लागल की लागत कशी नाही.
नाही कुणाची लवकर जण उशीर तू तसलं तर बोलूच नको.
हा मटण आणलंय खाल्लं सुद्धा नाही, मग कशाला हे असला धिंगाणा करायचं तर आणायचं नव्हतं ना. धड दुसऱ्याच्या पण तोंडाला काय म्हणते ती मारायचं, स्वतः पण खायचं नाही, यायचं तिकडं रिटून शिना खाऊन दुसरीकडं, पण घरात न होणार अशी नाटकं करायची.
मी बाहेर खाऊन येतोय, मी काय म्हणत नाही कोणाला.
आ आमच्या तोंडावर मारताय की बाहेर येताय नरड गोड करून,
का तुम्हाला तोंडावर मारायची गरज आहे? लेकरांना दिलं होतं, लेकरांना तर सांगितलं होतं बाय कर करत खायला ध्यान ठेव.
तर नरडी गोड करून येताय बाहेर न जाऊन शिना, तुम्हाला कशाला घरचं गोड लागतंय?
आणि स्वतःच काय नरडी वाढ होत नाही ते घरात.
म्हणून म्हणलं घरचं कशाला गोड लागतंय या.
हा
सुधरावं घेऊ तरी. गुढीत बोलती मी, नीट नीटकं बोलती तर बोलावं नीट.
कशाला? आम्ही खाऊन पण नरडी गोड करतोय, तुमच्यासारखी काय ढेकळण माती खाऊन नरडी गोड करत. लोकाय रानातली माती ढेकळं संपवली तुम्ही. तुमच्यात ती पद्धत आहे ढेकळण माती खायची.
आमच्यात कशाची पद्धत आहे आमच्यात?
हं. ढेकळाची आणि मातीची. तुम्हाला अन्न पाणी गोड लागतंय वय.
ढेकळं ही माती म्हणजे?
हं.
आ?
बापाला रानातली तुझ्या ढेकळ खायची ती, तुला रानातली माती खायची आहे.
आम्हाला तुमचं रान नाही का तुमचं? तुम्हाला लकी लाभ तुमचं रान काय माझ्या बांधायचं आहे?
तुम्हाला धावतोच कसं आहे ती?
बांधायचं आहे का मला तुमचं रान?
हम्म.
काय करायचं आहे मला तुमच्या रानानं? आ?
असू दे.
माणसाचा गटकाचा भरवसा नाही. आता भांडतंय बोलतंय, परत हाय का नाही हे सुद्धा माहित नाही. किती वेळा झालं सांगायचं नीट नीटकं राहावा, नीट नीटकं राहावा. आ? तुमची चाल काय सुटत नाही. आ?
ए, माझी चाल काढायची तुझी काही गरज नाही. तुम्हाला खाया पिया आणून घालत नाही.
माझी चाल काय? कोण कोणाला घालतंय खाय प्यायला आणून?
हा,
कोण कोणाला घालतंय?
त्यामुळे बोलायचा विषय काय नाही तुझा.
तसलं बोलू नका. बोलायचा विषय नाही. नीट राहो नीटा बरोबरची कशी राहते ती दिसत नाही, डोळा आहेत ना.
आणि काय मला कोणाला करून ठेवायचं आहे?
आ?
कोणाला करून ठेवायचं आहे? बरोबरची कशी करते ती मला
करून ना का ठेवायचं ना आपल्या आपल्याला जीवाला, आपल्या आपल्या लेकरा बाळाला नीट नीट राहायच नाही त्यांच्या संग. काही चांगलं आहे पोरांकरता.
काय नाही. पोरांकरता माझी मी नीट आहे, तुझ्याकरता नाही. विषय संपला. मी तुला बोलत नाही, तू मला बोलू नको.
तसा परपंच चालतो का?
कोणाचा प्रपंच करायचा आहे आणि कोणाला ठेवायचं आहे करून?
कुणाला?
एकला कमवतो, एकल्यापुरतं चिकार होतं आणि पोरांपुरतं. स्वतः कमवायचं आणि स्वतः खायचं.
मी वय?
हा, कोणाच्या आशेवर बसायचं नाही.
मी नाही कुणाच्या आशेवर बसली आणि मी बसणार पण नाही, त्या भ्रमात पण राहणार काय भ्रमात राहूच ना का त्या.
हा, आम्ही नाही कोणाच्या भ्रमात जगत.
हं.
आम्ही स्वतः या हातापायानं कष्ट करतोय, तेव्हा दोन पैसे आल्यावर ती घालवतोय.
आणि मी झोपती घरात, मी करत नाही काय, नुसतं झोपती घरात.
हा, आज झोप नाही उड्या हान कोण बघायला येतंय?
हं. बोलायच्या पण काय म्हणते ती पद्धती असते त्या नीटनीटकं विसं बोलाव.
काय पद्धत असू दे नसू दे, लेकर घरी आहे तोपर्यंत संध्याकाळी यायला उशीर होईल, पण लेकरांपाशी येणार. सकाळी लेकर शाळेला गेली की जाणार, ती संध्याकाळी येणार. तो माझं अजिबात कुठं गेलाय बी म्हणायचं नाही आणि विचारायचा बी संबंध नाही तुझा.
कसं तसं नाही, कोणत्या कुणाला सुद्धा मी भेट नसते, कुणाच्याच बापाला भेट नाही विचारायला.
हम्म. कोणाच्या बाला ती तुझ्या बापाला भी नाही तर ठेव.
हा, कुणाच्याच बाला म्हणलंय माझ्या नाव, मी कुणाच्याच बापाला भेटणार नाही तुम्हाला विचारायला.
हा, माझा बाप तर नाही तर नाहीच, त्यांना तर भेऊच नको.
म्हणून म्हणते सांगते त्यातला एक भाग.
आणि तुझ्या बापाला लाचा तुकडा पाडायचा ये म्हणाव, काय करायचा ती पाड तुकडा, त्या दिवशीच बघीन मी.
हा,
तोपर्यंत आता कोणाला सुट्टी देत नाही.
तुम्हाला नीट राहायचंच नाही, तुम्हाला नीट राहायचंच नाही.
अरे नाहीच राहणार.
हा, मी
तुझ्यासारखं नीट राहून तर काय उपयोग आहे? बघितलं की चांगलं राहून बी गुण नाही ती तुमची चांगली.
तुमची लय आहे ती गोडावर तुकडा उतरून टाकण्याजोगे तुमची गुण आहे ती.
हं. आमच्यावरनं भाकर बी टाकू नको तू, तुला खाया पुरायची नाही.
आ, म्हणून म्हणलं तुकडा
आणि तू आमच्यावरून टाकाय ना आधीच लागू नको.
तुकडा उतरून टाकते.
आमच्या आम्ही टाकतो, आमच्यावरून काय उतरून टाकायचं ते.